तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। डॉक्टर साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। डॉक्टर साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। डॉक्टर साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। डॉक्टर साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। डॉक्टर साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. आता उस्मानाबाद लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये दोन उमेदवाराची नावं जाहीर झालीत, एक महाविकास आघाडीचं आणि एक महायुतीच्या. महाविकास आघाडीचे ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि महायुतीचे अर्चनाताई पाटील. कळंबमध्ये एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये काहीतरी तिसरा पर्याय शोधला असं काहीतरी कळतं आहे. ओबीसी समाजाची बैठक पार पडलेली आहे. आपल्यासोबत आता ओबीसीचे काही पदाधिकारी आहेत, तिथं काय बैठक पार पडली, नेमकं काय मत आहे यांचं, काय भावना आहेत, कोणाचं नाव पुढे येते, थेट आपण जाणून घेणार आहेत. मात्र जिल्ह्यातील तुम्हाला ताज्या बातम्या, ताज्या अपडेट पाहिजे असतील, राजकीय असो किंवा ग्रामीण भागातले किंवा शहरी भागातले विषय, समस्या कोणतीही असो, तुम्हाला जर उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातल्या जर बातम्या बघायच्या असतील तर आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा. म्हणजे तुमचे वेगवेगळे जे विषय आहेत मी तुम्हाला सतत दाखवतोय, ते तुम्हाला दररोज पाहायला मिळतील. सबस्क्राईब करा चॅनल. काय म्हणतात थेट आपण पाहूया. काय नाव काय तुमचं?
माझं नाव उमेश मोराळे.
बरं,
मी एक ओबीसी समाजाचा एक सामाजिक कार्यकर्ता.
बरं, आता इथं एक बैठक पार पडली, ओबीसी समाजाचीच होती सगळी. काय होतं बरं विषय, काय नेमकं, कशा संदर्भात बैठक होती?
विषय एक, या जिल्ह्यामध्ये दोन नावं, दोन उमेदवार जाहीर झालेत आणि आम्ही एक प्रस्थापितांच्या विरोधामध्ये विस्थापितांचा एक तिसरा पर्याय म्हणून उमेदवार निवडीत आहोत.
बरं,
चाळीस वर्षापासून या जिल्ह्यामध्ये प्रस्थापितां प्रस्थापितांचं राज्य आहे, म्हणून एक आम्हाला सर्वसामान्यांचं एक नेतृत्व म्हणून डॉक्टर राहुल घुले साहेब यांचं नाव सध्या आम्ही चर्चेत ओबीसी समाजाच्या मार्फत चालू केले आहे.
हे राहुल घुले कुठले आहेत, ते कोण, त्यांचा काय परिचय,
हे राहुल घुले धाराशिव जिल्ह्याचे भूमिपुत्रच आहेत. भूम तालुक्यामध्ये त्यांचं गाव आहे,
कोणतं गाव आहे?
जयवंतनगर भूम तालुक्यामध्ये गाव आहे. आणि त्यांची फार गोरगरीब जनतेसाठी आज पाच पाच लाख सात सात लाख रुपयांचे मोफत ऑपरेशन, मोफत शिबिर, प्रत्येक घरोघरी जाऊन शिबिर तपासण्या भरपूर काम आहेत. आणि दुसरी गोष्ट शेतकऱ्यांसाठी की जो डी पी शेतामध्ये शेतकऱ्यांना <clears throat> जळाला की स्वतःची गाडी जाते, उतरते, नंतर ते नेऊन एम एस सी बीला जमा करते व तिथून परत घेऊन शेतकऱ्यापर्यंत पोहोचते. इतकी कामं त्यांची सध्या राहुल गुरे घुले साहेबांची चालू आहेत.
आज आज होते का बैठकीला ते?
हा, आज होते बैठकीला चर्चा झाली नाही, आम्ही शंभर टक्के राहुल घुले साहेबांना उमेदवार फायनल करणार.
काय ठरलं बरं? कुठं कश कशी उमेदवारी त्यांना, कसं उमेदवार, कसं निवडणूक लढवायला सांगितलं, काय नेमकं ठरलं काय?
आता पाहू सर्वच कार्यकर्त्यांच्या ह्याच्यातून आहे. ओबीसी समाज पूर्णपणे जवळपास पाचशे ते सहाशे लोक आज या ठिकाणी जमले होते आणि त्यांच्या म मनातली इच्छा आहे की डॉक्टर राहुल घुलेच एक गोरगरीब जनतेचा आवाज होऊ शकतेत, म्हणून सर्वांची इच्छा आहे.
बरं, काय सांगाल तुम्ही होते बैठकीला?
हो होतो.
काय नाव तुमचं?
माझं नाव ॲडव्होकेट श्रीकांत कुटे.
बरं, आता इथं ब- तुम्ही बैठकीला होतात, नेमकं काय ठरलं मग? राहुल घुलेंचं नाव पुढे येते, ओबीसीमधून अपक्ष लढवणार का कसं?
हां, आता जे आहे ओबीसीमधून अपक्ष लढवतील किंवा पक्षाचं तिकीट मिळेल, आता त्याचं काही आणखीन ते समजा जे गुपित आहे, जे काही समजा चर्चा होईल त्याच्यानंतर ओपन होईल, ते दोन दिवसामध्ये कळेल ते.
कुठल्या पक्षाचं काय? मग ते निवडणूक ठ लढवणार आहे ते?
हां, लढवणार आहेत.
बरं. काय कोणता मुद्दा घेऊन लढवणार ते, काय वाटतं एकंदरीत त्यांना का पसंत करावं लोकांनी?
आता त्यां त्यांचं समाजकार्य जे आहे आजपर्यंत त्यांनी समाजकारण केलेलं आहे आणि समाजकार्य समाजासाठी काम करायचे त्यांना. राजकारण हा भाग आता ज्यावेळेस राजकारणाचा विषय आल्यानंतर सर्व लोकांनी ज्यावेळेस त्यांना म्हणले की तुम्ही स समाजकारण करत करत राजकारण पण करा, ज्यावेळेस लोकांच्या मनातली भावना जी आहे त्याच्यासाठी त्यांनी प्रयत्न करायला लागले.
अच्छा, काय सांगाल मामा, तुम्ही पण होते इथं?
हो, दगडू सोपान कोरे.
काय नाव आहे तुमचं? बरं, काय ठरलं बरं इथं?
काय ना, आमचा एकच म्हणणं की साहेब, आमचा ओबीसी महासंघाचा आमचा एक उमेदवार लोकसभेसाठी आम्हाला निवडून द्यायचाच ठरलेला आहे.
हं.
कारण परिस्थिती आतापर्यंत आमचा अल्पसंख्याक लोकस लोकसभेसाठी आमचा आतापर्यंत उमेदवारच कधी उभा राहिलेला नाही.
हं.
आमचा उमेदवार का राहू नये, आम्हाला अपेक्षा का नसावी? आमचं म्हणणं आहे की आम्ही कोणी उमेदवार असू द्या बाप, आमची मागणी आहे घुले साहेबाला, पण घुले साहेबाला समजा त्यांची इच्छा तर आहेच बरं का, पण परिस्थिती असं की घुले साहेब म्हणून नाही, कोणी व्यक्ती जरी उभा करू द्या, फक्त ओबीसीचा तो व्यक्ती असावा. कारण परिस्थिती आमचा ओबीसी संघाला न्यायच नाही ना आतापर्यंत, त्याच्यामुळे आमचा कॅन्डिडेट का नसावा, आम्ही का अपेक्षा करू नये? आमचं बी मतदान भरपूर आहे साहेब, आम्हाला तुम्ही कमी समजिता ना, त्याच्यामुळे आमचा कॅन्डिडेट आम्हाला नसावा असं मला वाटायचं काय कारण आहे?
होय, काय तुम्ही होते इथं बैठकीला?
हो, होतो ना.
मग काय सांगाल?
साहेबाचं काम, घुले साहेबाचं काम एक नंबर चाललेलं आहे.
थोडं हां.
त्या तीन तालुक्यामध्ये, धाराशिवमध्ये बी चालू केले आता दवाखान्याचं मोफत ऑपरेशनही जिल्ह्यामध्ये मोफत ऑपरेशनचं नियोजन केलेलं आहे साहेबांनी.
हं. अच्छा,
आता उद्घाटन होणार आहे नऊ तारखेला ऑफिसचं. काय साहेबांनी एक नंबर नियोजन लावलेलं आहे. गोरगरिबासाठी एक नंबर साहेबाचं नियोजन आहे.
अ, मला सांगा, आता हे डॉक्टर घुले जे आहेत त्यांचं विशेष काम कोणतं आहे असं की त्यांनी अ, आता उमेदवारी अ, लोकसभेची लढावं लागलेत, नेमकं काय?
गोरगरीब जनतेसाठी तळमळ.
बरं,
आपल्या जिल्ह्यात गोरगरीब जनतेला कोणी वालीच नाही, ते आम्ही डॉक्टर राहुल घुलेच्या रूपात बघतो. आमची सगळ्यांची विनंती की घुले साहेबांनी मागं न हटता सर्व जनता त्यांच्या पाठीशी आहे, त्यांनी लोकसभेची उमेदवारी घेऊन रिंगणात उतरावं.
काय एखादा अनुभव आला का तुम्हाला त्यांचा?
हो, प्रत्येक शेतकऱ्यांसाठी डी पीची व्यवस्था आहे.
काय झालं होतं?
डी पी <clears throat> साधा आपल्या डी पी जळाला एक कॉल करूच तर गाडी शेतकऱ्याच्या बांधावर जाते, ती डी पी दुरुस्त करून आणि शेतकऱ्याच्या ह्याच्या ठिकाणी पोच करते. गोरगरीब जनतेचे ऑपरेशन, मोफत दवाखाना आणि आता इथं स पूर्ण जिल्ह्यासाठी ही सेवा देणार आहेत. त्यामुळं गोरगरीब जनतेची तळमळ आणि कर्तव्यनिष्ठ माणूस.
बरं.
हा, कुठलाही लोभ नाही, काय नाही, काय नाही, फक्त गोरगरीब जनतेला कसं सांभाळायचं हे त्यांच्या भावना आहेत.
किती दिवसापासून ओळखता तुम्ही त्यांना?
एक वर्षापासून ओळख, एक वर्षापासून त्यांचं काम चालू आहे भूम परंडा वाशीमध्ये आणि आता पूर्ण जिल्ह्यामध्ये त्यांनी करायचा संकल्प केलेला आहे आणि ते चालू करत आहेत.
बरं. बरं. अच्छा, बघा आता लोकसभेची जी निवडणूक लागलेली आहे उस्मानाबाद लोकसभेची, त्या निवडणुकीमध्ये आता लोक हे ओबीसी समाजाची इथं बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये तिसरा पर्याय म्हणून डॉक्टर राहुल घुले समाजसेवक ड- यांनी खूप समाजामध्ये काम केलं असं त्यांनी सांगितलं. इथं बैठक पण पार पडली. आता ते अपक्ष निवडणूक लढवणार का ते कोणत्या पक्षाकडून चिन्ह घेणार हे पाहणं गरजेचं आहे. नेमकं आता जी हे राजकीय वातावरण चाललेलं आहे याबाबत मी तुम्हाला आज इथं बैठक झालेली आहे आणि त्या बैठकीमध्ये नेमकं काय ठरलं, कार्यकर्ते उपस्थित होते, मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवली. आता कळंब शहरामध्ये बैठक पार पडली आणि त्या बैठकीमध्ये ओबीसी समाजाकडून एक उमेदवार देण्याचं नागरिकाचं मत आहे, नागरिकाच्या काही भावना आहेत, मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवलेली आहे. मात्र त्यांनी ओबीसी समाजाकडून डॉक्टर राहुल घुले यांचं नाव पुढे केलं आहे. राहुल घुलेंना उमेदवारी मिळावी म्हणून त्यांनी आता बैठक घेतलेली आहे, त्यांनी निर्णयसुद्धा घेतला असं काही मत आहे नागरिकांचं. मात्र खरंच आपण डॉक्टर राहुल घुले आपल्यासोबत आहेत, नेमकं काय त्यांची काय भावना आहे, काय प्रतिक्रिया आहे, काय ठरलं, ते काय करणार आहेत आणि राहुल घुले कोण आहेत, नेमकं काय करतात आणि त्यांची पुढं काय वाटचाल असणार आहे, थेट आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. अ, काय सांगाल साहेब, आता ते इथं तुमचं अ, आता बै बैठक पार पडली आणि बैठकीमधून या मामाने पण सांगितलं की तुम्हाला उमेदवारी ओबीसीमधून लोकसभेसाठी तुम्ही उमेदवार आहात.
मी डॉक्टर राहुल भीमराव घुले, भूम येथील स्थायिक असून मागील एक ते दीड वर्षापासून गोरगरीब लोकांसाठी आम्ही विविध प्रकारचे उपक्रम राबवत आहोत. जसं काही लोकांनी सांगितलं असेल की तुम्हाला की मागेल त्याला मोफत ऑपरेशन, बेरोजगारांना रोजगार, मोफत डी पी वाहतूक व्यवस्था, ही मी एक दीड वर्षापासून या भागात काम करतो आहे. मला असं कुठंतरी जाणवलं की भूम परंडा वाशीच नाही तर उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये पण खूप मोठे प्रश्न आहेत आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी मग आम्ही थोडासा कामाची कक्षा वाढवतो आहे आणि लोक लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही हेच काम पा इतर तालुक्यामध्येही करायची इच्छा आमची आहे. त्यासाठी आम्ही आज पारं इथे बैठक पार पाडली कळंबमध्ये आणि आमच्या समाजाने, मी ओबीसी समाजातून येतो, ओबीसी समाजाने आम्हाला एकमुखी पाठिंबा दिलेला आहे की तुम्ही थोडासा आमचा आवाज मोठा करा, आमचा आवाज सरकारपर्यंत पोचवा, यासाठी आज बैठक पार पडली आणि त्यांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे.
आता मग तुम्ही अ, निवडणूक लढवणार लोकसभेची, नेमकं कशी लढवणार, अ, कोणत्या पक्षाकडून लढवणार का अपक्ष लढवणार?
आम्हाला कुठलाही पक्ष देणार नाही, कारण आम्ही आधीच उपेक्षित आहोत. बरोबर, सत्तेची पोळी कधी ओबीसी समाजाला मिळालेली नाही, म्हणून आम्ही अपक्ष लढवायचा निर्णय घेतलेला आहे आणि तेही समाजाच्या सोबत.
अच्छा,
समाज आमच्या सगळा समाज माळदव आहे, माळी, धनगर, वंजारी, माग अठरा पगड जाती, सगळ्या जाती आमच्या सोबत आहेत आणि आम्ही लढवत आहोत.
काय आव्हान असेल तुमचं उस्मानाबादकरांना, धाराशिवकरांना?
उस्मानाबादकरांनी जातीवर बी लगडू नये. आम्ही ज्या समाजातून आम्ही दुसऱ्या जातीवर टीका करत नाही, आम्ही आमच्या जातीचं नेतृत्व करतोय. परंतु उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये जे पारंपरिक इलेक्शन होत आहेत आता आम्ही पाहतोय ते एका घराण्यापुरते मर्यादित राहत आहेत. उस्मानाबादकरांनी विकासाला मत द्यावं. एकदा भूम परंडा वाशीमध्ये विचारा लोकांना काय काम करतोय आम्ही, लोक किती समाधानी आहेत. आणि ते पॅटर्न जर तुम्हाला उस्मानाबाद जिल्हा राबवायचा असेल तर तुम्ही नक्कीच आमच्यासोबत या, तुम्हाला त्याच प्रकारची सेवा आम्ही देण्याचा प्रयत्न करू.
तर अ, हे होते डॉक्टर राहुल घुले. आता कळंबमध्ये बैठक पार पडली ओबीसी समाजाची, ते सुद्धा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यांनी वेगवेगळे कामं केलेत समाजामध्ये असं नागरिकांनी प्रतिक्रिया दिलेली आहे आपल्याला. असे ग्रामीण भागातील कुठलेही विषय असो किंवा शहरातील असो, समस्या कुठलीही असो, फक्त टुडे समाचार न्यूजवर तुम्ही पाहू शकता. आणि आमचं जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करू शकता, कारण तुम्हाला जिल्ह्यातील दररोज वेगळ्या अपडेट बघायला मिळतील. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.